नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर ता आता सगळ्यांना सांग, आज आपण काय करणार आहे?
आज आपण करणार आहे पन्ह, ते पण कैऱ्यांनी.
पण ता आपण कैरी आणायचे कुठून?
आपलं एवढं मोठं झाड आहे आपल्याकडं.
हम्म, आंब्याचं.
हां,
पण त्याला कैरी आल्या असत्या का?
बघू, चेक करून येऊ.
हां चल चेक करून येऊ लगेच.
चल.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय काय कैरी तोडायला. तर तुम्ही पाहू शकता कैरीचं झाड. तर तिथं आहे एक कैरी. हात पुस्तक बघ बरं.
एवढ्या वरती तर नाही जाते माझा हात, मी इथं जाते.
मी काय म्हणतो, तू त्या साईडला बघ, मी ह्या साईडला बघतो. इथं कैरी.
तर इथे हे मला पण भेटली एक.
ओय ओय, हाय हाय हाय, तर इथं. अ, मग इथं घेऊन ये, मी ही तोडतो.
तर या तुटली तुटली तुटली.
आ, दाखव. तर बघा अजून एक, ही इथं दोन आहेत.
हे वरचं तोडून टाकू. ही वाली तोड, ही वाली मोठी.
हा ही वाली घे. अ, तीनच कैरी लागतात ना?
तीन कैऱ्या, तीन बास झाला आपल्या.
हं, चल चला मित्रांनो, आता कैऱ्यांना धुवून घेऊयात.
अरे पण शौर्य, आपण इथपर्यंत तर केलं, त्याच्या पुढे तुला माहिती आहे का काय करायचं असतं? तर आता काल तर लाईटच गेली म्हणून आम्हाला काही शूट करता नाही आला, पण त्याच्यानंतर आम्ही सगळे स्टडी केले,
हां, आणि आम्ही हे सगळे इन्ग्रेडियंट्स लिहिलेले आहेत.
इन्ग्रेडियंट्स लिहून घेतलेत.
तर मित्रांनो हे आहेत सगळे इन्ग्रेडियंट्स. आमच्याकडे पूर्ण नाहीत म्हणून आम्ही जेवढे होते आमच्याकडे ते लिहिले आहेत. तर आता पहिले कैरी धुवून घेऊयात, परत धुवून घेऊयात. आणि आता परत लाईट गेलाय, तर आता आम्ही कसं तरी शूट करतोय.
लय गरम होतंय. अय्यो, कैऱ्या डुबस तोपर्यंत पाणी भरायचं आपल्याला. नको घालू त्याच्यात,
तर मित्रांनो पाणी खूप झालंय, कमी करूयात.
थोडंसं कमी करूया.
हां थोडं कमी. आता मी पाणी कमी केलंय जरा, खूपच झालं.
अय्यो,
मित्रांनो परत पाणी कमी झालं, अ, परत भरतोय.
पाच शिट्ट्या करायच्या आपल्याला.
तर मित्रांनो जर, अ, पाच शिट्ट्या होते ते, तर मी तुम्हाला दाखवतो सगळे इन्ग्रेडियंट्स. पहिला आहे आपलं सॉल्ट आणि इलायची पावडर, पुदिना आपल्याकडे नाही गाईज, पुदिना आणि जिरा ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे कोल्ड वॉटर फ्रीजमध्ये आहे, आईस क्यूब आपल्याकडे नाही आहे.
हम्म. आहे फ्रीजमध्ये. तर मित्रांनो आता पाच शिट्ट्या झालेल्या आहेत, तर आता चेक करू वरती करून, कारण की एवढ्या वेळ तर आम्ही थांबणार नाहीये. कुकर खाली घेऊ आणि
मित्रांनो आपण चुकलेलो आहे. यूट्यूबवर पाच शिट्टे सांगितलं होतं, पण हे नीट शिजलंच नाहीये. बघा तुम्ही, नीट नाही शिजलं म्हणून अजून दोन शिट्टे तर आपल्याला द्यायला लागतील. चांगलं झालेलं आहे. आणि आता आपण हे ह्या थाळीत काढून घेऊयात. झाले का, शिजले का आता?
शिजलेलं दिसतंय.
हम्म.
<laughs> कसं काढू प्लीज.
<laughs> तिला येत नाहीये गाईज.
अय्यो. तर मित्रांनो झालेलं आहे आणि आता थोडंसं फॅनच्या खाली ठेवू, म्हणजे थोडंसं हे थंड होईल. चला आता आपण हे ओपन करून बघू.
ओपन करू.
मित्रांनो सगळं काढून झालेलं आहे आणि आता हे सगळं वरती घेऊया.
तर आता आणि बॅटर घेतलेला आहे आणि त्याला मिक्सरमध्ये टाकणार आहे.
हे
आता टाक मिक्स. तर मित्रांनो आता आपण टाकणार आहे पहिली मीठ, साखर पाच चमचे, इलायची पावडर
बस.
एवढीच घ्यायची, ठीक आहे. तर मित्रांनो जिरा पावडर लागती, पण आता जिरा पावडर नाही म्हणून आता जिराच टाकूया डायरेक्ट. सगळ्या ह्याच्यात टाकूया आता पण आता.
तर आता आपण ह्याला मिक्स करून घेऊ. तर आता थोडीशी टेस्ट कमी पडते वाटतं, म्हणून आपण तीन चमचे पहिलं अजून साखर टाकू. तर मित्रांनो वाटतं काहीतरी प्रॉब्लेम झालाय, त्यात जिराचा वास येतोय खूप <laughs> म्हणून आता आपण काहीच नाही करू शकत. मग आता आपण पिऊन बघूया कसं लागतंय टेस्ट. चला मित्रांनो आपण या बाउलमध्ये काढून घेऊ.
तर आता त्याने हे वाटीत काढून घेतलंय. तर तुला वाटते चांगलं होईल का हे आपलं?
<laughs> वाटत तर नाही, थोडासा डाऊट आहे.
हा मला पण नाही वाटत आहे, नुसतं जिऱ्याचा वास येतो याच्यात.
आणि नंतर जिरा मिक्स पण नाही झाला नीट.
आपल्याला म्हणजे जिरा जिऱ्याची पावडर टाकायची होती, पण नव्हते म्हणून आपण जिरा टाकलाय. पण मित्रांनो तुम्ही जिऱ्याची पावडर टाकसान, कारण की आमचं आमच्यासारखं होईल मग.
हा
तर मित्रांनो आता आपल्याला हा बाटर, मित्रांनो आता आपल्याला हे आहे ना फक्त इथपर्यंतच आपल्याला दोन तीन चमचे टाकायचे आहेत इथपर्यंत. त्यानंतर आपल्याला थंड पाणी टाकायचंय, आईस क्यूब पण टाकायचे आहेत, पण आपल्याकडे नाही आहेत आणि पुदिना पण नाही आहे. चला आता हे टाकूयात पहिलं इथपर्यंत मॅक्स,
दोन चमचे लागतील अजून.
अजून दोन. तर मित्रांनो आपण इथपर्यंत भरले. आता घालूयात ह्याच्यात गार पाणी आणि मिक्स करूया.
नीट टाक,
मी प्रोफेशनल आहे ग, टेन्शन नको घेऊ तू. आता तासाठी
पहिले एक टेस्ट करून बघतो मग माझ्यासाठी कर.
नाही नाही दोघं एकत्र करायची टेस्ट. <laughs> तर मित्रांनो आता मिक्स करूयात. हे मी घेणार आहे. हं, पहिले सांग.
नाही बाबा, मला
नाही मी घेणार आहे.
<laughs> कसं झालंय?
चांगलं आहे, फक्त जिऱ्याची टेस्ट येते बघ. चांगलं झालंय,
चांगले.
जिऱ्याची टेस्ट येते.
थोडीशीच जिऱ्याची टेस्ट होते, थोडीशी.
म्हणजे आम्ही जिरा खूप जास्त टाकला ना, तुम्ही जिराची पावडर टाका.
हम्म. आणि थोडीशी कमी टाक, तर जास्तच टाकले, पण एवढं पण घाण नाही लागत, चांगलं लागतं.
हम्म, चांगलं लागतंय. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आजीसाठी पण बनवूयात आणि आजीला आजीला बघू आवडतंय का. तर आज मित्रांनो आता हे आजीला देऊया. चला आजी, हे पी आणि आम्हाला सांगायचं चांगलं झालंय का. खरं खरं सांगायचं. हां पी. जिरा येतो. हां
अगं जिरा आहे.
कसं आहे, भारी झालंय का?
लय भारी झालं.
खरं चांगलं आहे.
खरं चांगलं आहे.
तर बघा मित्रांनो खूप चांगलं झालंय. आजीला पण आवडलं, आम्हाला पण आवडलं.
तर मित्रांनो, आजीला पण आवडला आहे आणि जर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडतात तर सबस्क्राईब करा Shaurya and Tanvi Vlogs. Bye.
Bye.